नागपंचमी म्हणजे सापाबद्दल जागृती करणे, त्याच्या संरक्षणाबाबत दक्ष राहणे. पण ही व्याख्याच बदलून नको तितकी अंधश्रद्धा सध्या जोपासली जात आहे. बळीराजाचा मित्र म्हणून सर्पाची ओळख आहे, म्हणून भूतकाळात सर्परक्षणासाठी पुढाकार घेऊन तसं सण साजरा होऊ लागला तो म्हणजे नागपंचमी. हा नागपंचमी सण महिला वर्गाचा उत्साह आणि सर्पपूजनाचा दिवस. पण या दिवसाविषयी कमालीची अंधश्रद्धा बाळगली जाते. याचाच फायदा घेऊन सापाचा उपयोग पैसे कमवण्यासाठी सध्या केला जातोय. असेच काही साप पुणे शहरात सापडलेत, ज्यांना नाहक त्रासाला बळी पडावं लागलं आहे. या सर्पांचे दंशदात काढून टाकून याचं तोंड शिवण्याचं अघोरी कृत्य काही जण करतायत. यामुळे या सर्पांना गंभीर इजा होऊन यांना आपला प्राण गमवावा लागतोय.
आणि आपण म्हणतो विरुळा म्हणजे पाण्यामध्ये आपण म्हणतो. आता काही आम्हाला नानापेठेमध्ये काही शिवाजीनगरमध्ये आले, सदाशिव पेठमध्ये घेतले, रविवार पेठेमध्ये. अन्याय म्हणजे अन्याय नाही, फक्त म्हणजे कमाई, फक्त पैसे, बस पैशासाठी बाकी.
पैशासाठी. पण आता तो अन्याय झाला, त्याचे तोंड बांधून त्याला मुख मुक्त म्हणजे निघतोय.
हो, म्हणजे पैशासाठीच ना शेवटी, हे पैशासाठीच सगळं चाललं. काय ना, आता पहिली गोष्ट म्हणजे या सरकारने ऑलरेडी पुढे यायला पाहिजे की हे बंद करा, ह्यांच्यावर अटक. म्हणजे आम्ही कसं आता धमकवतो, आम्ही पोलिसांना सांगू, आम्ही साप काढून घेतो.
हा एक गुन्हा झाला पाहिजे, जेणेकरून भीती मनात निर्माण
हो, गुन्हा व्हायला पाहिजे. हो, मी काय म्हणतो, आता पूर्वी म्हणजे मी पाच सहा वर्षापासून जेव्हा काम करत होतो म्हणजे तेव्हा आमच्याकडं साठ सत्तर साप यायचे. मग त्यानंतर मग हळूहळू कमी, या वेळेला खूप कमी आले. म्हणजे या वेळेला नाही म्हणल्यापेक्षा खूप चांगलं आले, कव्हरेज चांगलं आहे, कारण का खूप यामध्ये पोरं सतर्क आहेत आणि आम्हाला कात्रजमधनं सुद्धा खूप सहकार्य मिळतं. आमचे जागृती होती.
म्हणजे हळूहळू जागृती होत चालली माणसात की साप बाबा दूध पित नाही, सापाला एक फुलं हार.
हो हो हम्म. पण कसं आहे माहिती आहे, जो लपून आणतो तो आणतोच. की शेवटी कसं असतं, वैदू लोक जे असतात हे लहानपणापासून आपण आपण ओळखतो, वैदू लोक हे येतातच आपल्या घरात.
तुम्हाला कसं कळलं की असा साप तिथे इथं आलाय? कुणी सांगितलं तुम्हाला?
नाही नाही, आम्ही ते ओळखतो ना त्यांना. त्यांची ती टोपली असते त्यांच्याकडे, ते खाद्यपदार्थ गोळा करत असतात, त्यांच्या ते राहणी राहणीमान असतं ना, त्यांच्यावर आम्ही ओळखतो की आहे. आणि तसंच तसंच आम्ही मग पेपरमध्ये आता येतातच नंबर येते आमचे की कुठं काय दिसलं काय नाही का, की आम्हाला फोन तर कोणी सांगतं मग की जे ज्याला खरंच आशा आहे. आता लोक काय काय लोक काय हा की बाबा नाग आहे, देव आहे, ह्यांना पैसे द्या, ते नाही का म्हणजे हे करा. पण काय काय जणांना माहिती की नाही यांचं ते त्रास होतोय त्यांना, मग ते आम्हाला फोन करतात. मग आम्ही त्यांना लगेच पकडून लगेच त्यांच्याकडनं तो साप आम्ही खेचून घेतो. तर हा एक साप आहे. आता आपण पूजन कोणाला करतो? नागाचं. पण हे गारुडी लोक असतात, जे वैदू लोक पण म्हणतो, तर ते सापाला दोन हजार एक हजार रुपयांनी विकत घेतात. आणि हे विकत घेऊन येणे बघा, आता जर स्टिचिंग केले, हा साप मेलेला आहे, सोड, हा मेलेला आहे, काय उपयोग? हे जीव घेतात. आता हे बघा, हा एक दुसरा साप मरून गेलेला आहे.
सांगा काय रे?
तर त्यामुळं हे असं
शिवलेलं आहे, हे शिवलेलं आहे.
शिवलेलं आहे हा साप.
हे का बरं शिवलं जातं?
आता कसं आहे की हा चावणारा साप असतो. प्रत्येक साप हा आपला जीव वाचवणार चावतो. मग हा ह्याच्यावर त्यांचं पोट भरतं, पैसे कमवतात ते. मग त्यांना ते पैसे हवे असतात, त्याकरता ह्याला ते शिवून मारून टाकतात. आणि हा जरी जगला तरी हा असंच फेकून देतो, हा बाहेर सुद्धा मरतो. तर जीव कोणा जातो? सापाचा. तर ह्याच्यावर आम्ही आता हा दुसरा साप बघा, हा जिवंत आहे. कुठे गेली? आता हा तस्कर जातीचा साप आहे. तर ह्याला पण बघा, हा जिवंत आहे, पण हे बघा इथं त्याला बांधून आणला होता या ठिकाणी, या ठिकाणी बांधून आणला होता. ही बघा जखम दिसते आपल्याला, स्पष्ट पॅक करून आणलेला त्यांनी. हे बघा ह्यात किती आप दिसते का आपल्याला, कुंकू, हळद, लाह्या ह्या सगळ्या टाकल्या. आता कुंकवामध्ये ते ऍसिड ते प्रमाण असतं थोडंसं, हा त्यांच्या डोळ्यात जातं, स्किनला लागतं, त्यांनी हा साप मरू शकतो. आता हा तुम्हाला एक, आता हा नाग आहे. हम्म आता याचे दोन्ही दात काढून टाकलेले, तोंडाला जखम बघा कशी, हम्म रक्त येते दिसतंय आपल्याला. तर हे अघोरी प्रकार चालतात. तर हे आपल्याला बंद करायचंय, कारण का आपण ज्याचं पूजन करतो आज आणि त्याला जर आपण त्रास देत असू तर त्याचा फायदा नाही.
खरी गरज आहे ती अंधश्रद्धा भस्मसात करून जागृती करण्याची.